प्रति तोळा एक लाख बावन्न हजार रुपये. एकवीस जानेवारीला मुंबईत असलेला सोन्याचा भाव. चांदीबद्दल बोलायचं झालं तर एक किलो चांदीचा रेट आहे तब्बल तीन लाख पंचवीस हजारांच्या आसपास. मागच्या वर्षभरात सोनं आणि चांदीचे भाव ज्या वेगाने वाढले, तीच वाढ नव्या वर्षातही पाहायला मिळाली आहे. यावर्षी भारतीय बाजारपेठेत सोनं आणि चांदीच्या किमतींनी मागचे सगळे रेकॉर्ड्स मोडले. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये ग्लोबल इन्व्हेस्टर रॉबर्ट कियोसाकी यांनी चांदी सात लाखांच्या पार जाईल असं म्हटलं होतं. सध्या चांदीचे रेट ज्या वेगाने वाढतायत ते पाहता कियोसाकी यांचा हा दावा खरा ठरतो की काय असं बोललं जात आहे. दुसरीकडे सोन्याबद्दलही असेच अंदाज वर्तवण्यात आले होते. सोन्याचे भावही सध्या ऑल टाइम हाय आहेत. आता सोनं दीड लाखांच्या पार गेलं आहे, चांदी सव्वा तीन लाखांच्या आसपास आहे. असं असताना या दोन्ही धातूंचे भाव आणखी वाढतील का, हा प्रश्न सर्वांना आहे. या बाबतीत तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे? सोनं आणि चांदीचे भाव आणखी वाढू शकतात का? वाढले तर कितीपर्यंत वाढतील? मुख्य म्हणजे या भाववाढीची कारणं काय आहेत? सगळं समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी सध्या सोनं आणि चांदीचे भाव किती वेगाने वाढतायत ते सांगते. दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याचे भाव सत्तावन्न हजार रुपयांनी वाढले. याच काळात चांदीचे भाव तब्बल एक लाख चौवेचाळीस हजार रुपयांनी वाढलेत. नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर फक्त वीस दिवसात चांदीचा भाव तीस टक्के म्हणजेच ऐंशी हजार रुपयांनी वाढला. वीस जानेवारीला आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीचा दर प्रति औंस पंच्याण्णव डॉलर एवढा होता. हा नवा रेकॉर्ड आहे. सोन्याच्या रेटबद्दल बोलायचं झालं तर मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याचा भाव पहिल्यांदाच प्रति तोळा दीड लाख रुपयांच्या पुढे गेला. फेब्रुवारीमध्ये डिलिव्हर होणारं सोनं एका दिवसात सहा हजार आठशे रुपयांनी वाढून एक लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या पार गेलाय. भारतीय बाजारानं सोनं आणि चांदीचा एवढा भाव याआधी कधीही पाहिला नव्हता. आता या भाववाढीबाबत तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते पाहण्याआधी सोने आणि चांदीचे भाव इतक्या वेगाने का वाढतायत ते समजून घेऊ. जगभरात जेव्हाही अस्थिरता असते, युद्धाची शक्यता असते किंवा टॅरिफचं संकट निर्माण होतं, तेव्हा लोक आपला पैसा सुरक्षित ठिकाणी इन्व्हेस्ट करायला लागतात. वर्षानुवर्षे ही सुरक्षित इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे पाहिलं जात आहे. यामुळे सोन्याला सेफ हेवन ॲसेट असंही म्हणतात. सध्या ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून जागतिक राजकारण तापलंय. अमेरिकेला ग्रीनलँडवरती ताबा मिळवायचा आहे, तर युरोपियन देशांचा याला विरोध आहे. यामुळे येणाऱ्या काळात परिस्थिती चिघळण्याची शक्यता आहे. याच तणावामुळे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक फेब्रुवारीपासून आठ युरोपियन देशांवरती दहा टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार जर या देशांनी तडजोड केली नाही तर एक जूनपासून टॅरिफ पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढतील. महत्त्वाचं म्हणजे ग्रीनलँडच्या मुद्द्यावरून ट्रम्प यांनी लष्करी कारवाईची शक्यताही नाकारलेली नाही. यामुळे अस्थिरता आणखी वाढली आहे. काही युरोपीय देशांनी अमेरिकेविरुद्ध आर्थिक कारवाईची धमकी दिली आहे. या परिस्थितीमुळे आता इन्व्हेस्टर्स सोन्यासारख्या सुरक्षित इन्व्हेस्टमेंटच्या पर्यायाकडे वळतायत. गेल्या वर्षभरात चांदी सुद्धा सोन्याच्याच कॅटेगरीत आली आहे. सध्या चांदीमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जाते. चांदी या धातूचा वापर औद्योगिक क्षेत्रामध्ये केला जातो. मुख्य करून इलेक्ट्रिक वाहनं आणि सोलर सेक्टरमध्ये चांदीचा वापर मोठा आहे.
आता चांदी फक्त ज्वेलरी मेटल नाही, तर आवश्यक कच्चा माल बनली आहे. यामुळे अमेरिकन कंपन्या चांदीची मोठ्या प्रमाणात साठवणूक करतायत, पण मागणीच्या तुलनेत चांदीचा सप्लाय वाढलेला नाही. चीनसारख्या देशानं चांदीच्या निर्यातीवरती मर्यादा आणली आहे. यामुळे सध्या किमती एवढ्या वाढतायत. आता यावर्षी सोनं आणि चांदीच्या किमती आणखी किती वाढू शकतात, याबाबत तज्ज्ञांनी आणि आर्थिक संस्थांनी काय इशारे दिले आहेत ते पाहू. Brokerage firm H D F C सिक्युरिटीजच्या म्हणण्यानुसार सध्याच्या परिस्थितीत सोनं आणि चांदीच्या किमती आणखी काही काळ वाढण्याची शक्यता आहे. या फर्मच्या म्हणण्यानुसार दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा हे दोन्ही धातू इन्व्हेस्टर्सना प्रचंड रिटर्न्स मिळवून देऊ शकतात. पण एच डी एफ सी सिक्युरिटीजनं इशारा दिला आहे की जर एक फेब्रुवारीला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकारनं सोनं आणि चांदीवरचं आयात शुल्क कमी केलं तर किमती काही काळासाठी कमी होऊ शकतात, पण याचा परिणाम थोड्या काळासाठी जाणवेल. या फर्मने इन्व्हेस्टर्सला सल्ला दिला आहे की त्यांनी त्यांच्या पोर्टफोलिओचा किमान दहा टक्के वाटा सोनं आणि चांदीसाठी राखून ठेवावा. J P Morgan, Goldman Sachs, U B S सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी यावर्षी सोन्याचा दर प्रति औंस पाच हजार डॉलर्सच्या वर असेल असं म्हटलंय. भारतीय बाजारात ही किंमत प्रति तोळा एक लाख साठ हजार रुपयांच्या वर आहे. दुसरीकडे चांदीच्या किमतीबाबत अनेकांनी मोठमोठे दावे केले आहेत. सध्या सव्वा तीन लाखावर असलेली चांदी यावर्षी चार लाखांपर्यंत जाऊ शकते असं अनेकांचं म्हणणं आहे. सॅमको सिक्युरिटीजच्या म्हणण्यानुसार यावर्षी चांदीच्या किमती प्रति किलो तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांपर्यंत पोहोचू शकतात. कमोडिटी एक्सपर्ट निलेश सुराना यांच्या म्हणण्यानुसार चांदी शंभर डॉलर प्रति औंस म्हणजेच अंदाजे साडेतीन ते चार लाख रुपयांपर्यंत पोहोचू शकते. एनरिच मनीचे फाउंडर आणि सीईओ पोनमुडी आर यांच्या म्हणण्यानुसार चांदीमध्ये दीर्घकाळ तेजी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे इन्व्हेस्टर्सना किमतीतल्या प्रत्येक घसरणीचा फायदा घ्यावा असं त्यांनी म्हटलंय. मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसनं सुद्धा दोन हजार सव्वीस मध्ये चांदी प्रति किलो तीन लाख वीस हजारांच्या वर राहू शकते असं म्हटलंय. प्रत्येक घसरणीनंतर चांदी खरेदी करण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. ग्लोबल इन्व्हेस्टर आणि रिच डॅड पुअर डॅडचे लेखक रॉबर्ट कियोसाकी यांनी तर चांदीबाबत धक्कादायक दावा केला आहे. दोन हजार सव्वीस मध्ये चांदी प्रति औंस तब्बल दोनशे डॉलरचा टप्पा गाठू शकते असा त्यांचा अंदाज आहे. सध्या हा रेट प्रति औंस पंच्याण्णव डॉलर्सच्या आसपास आहे, म्हणजेच वर्षभरात चांदीची किंमत दुप्पट होऊ शकते असा कियोसाकी यांचा अंदाज आहे. गेल्या वर्षभरात चांदीचा भाव तब्बल एकशे सदुसष्ट टक्क्यांनी वाढला. त्यामुळे आता यावर्षीही अशाच प्रकारची तेजी राहण्याचा अंदाज सर्व तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. या बाबतीत व्यापारी म्हणतायत की सध्या बाजारात तेजी आहे, त्यामुळे जोपर्यंत आंतरराष्ट्रीय स्थिती स्थिर होत नाही तोपर्यंत सोने आणि चांदीचे भाव अस्थिरच राहू शकतात. या सगळ्यावरून काय लक्षात येतं तर सध्या तरी सोनं आणि चांदीच्या भावात तेजी राहण्याची शक्यता आहे. त्यातही सोन्यापेक्षा चांदीचे भाव जास्त वेगाने वाढू शकतात असं सर्व तज्ज्ञ आणि संस्थांचं म्हणणं आहे. या सगळ्यामागे जागतिक अस्थिरता हे सर्वात मोठं कारण आहे. त्यामुळे जोपर्यंत ही अस्थिरता कायम असेल तोपर्यंत सोन्या चांदीचे भाव कमी होणार नाहीत असं दिसतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? सोनं आणि चांदीचे भाव आणखी किती वाढू शकतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.